माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपल्या महाराष्ट्र शासनाच्या जे सूचना आहेत की जे रजिस्टर नसलेले जे डॉक्टर, रजिस्टर नसलेले बरेचसे डॉक्टर आपल्या, त्याला आपण बंगाली डॉक्टर म्हणतो किंवा अनरजिस्टर कुठलेही डॉक्टर असतात, म्हणजे आपल्या नॉर्मल ज्या पॅथीज आहेत, आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल किंवा ॲलोपॅथी असेल, यांचं रजिस्ट्रेशन नसलेले परंतु त्यांचं देऊन बरेचसे प्रॅक्टिस करत असतात, OPD चालवत असतात, बऱ्याच वेळा काही काही छोट्या मोठ्या ऑपरेटिव्ह सर्जरी पण करत असतात. तर काल आमच्या शहरामध्ये एक आमच्या आरोग्य विभागामार्फत एका अशा बोगस डॉक्टरवर कारवाई करण्यात आलेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर पुढची जी कारवाई आहे तर ती नियमानुसार होईल. आमच्या नागरिकांनासुद्धा आम्ही आवाहन करतो की असे कुठलेही विशेषतः कसं असतं, आपण कुठल्याही दवाखान्यात ज्या ठिकाणी जाता, विशेषतः OPD असेल किंवा छोटी मोठी सर्जरी करणारे डॉक्टर आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन आपण नक्कीच पाहावं. आणि बऱ्याच वेळा आपला लोकांना माहीत पण असतं की यांच्याकडं हे रजिस्ट्रेशन नाही आहे किंवा हे बोगस डॉक्टर आहे. विशेषतः हे शहरातल्या काही जे बाहेरचे भाग आहेत, ज्या ठिकाणी लोकवर्दळ कमी असते, ज्या ठिकाणी समोर येत नाहीत, अशा भागामध्ये डॉक्टर असतात. तर आमच्या आरोग्य विभागाला सूचना दिल्यास आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू आणि भविष्यात त्यांना त्याच्यावर गुन्हा दाखल करून जी काही त्यांच्यावर कारवाई काय आवश्यक आहे ती आमच्यातर्फे केली जाईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.